नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता इथून पंधरा डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पंधरा डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय, ज्या प्रश्नाच्या अनुसार अखेर इथून पंधरा डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया की इथून पंधरा डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल व आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता इथून पंधरा डिसेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथून पंधरा डिसेंबरपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्या चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
इथून पंधरा डिसेंबरपर्यंतचा जर विचार केला तर अमेरिकेची निर्यात ही या ठिकाणी एक तारखेपासून सुरू होणार आहे आणि ही निर्यात एक तारखेपासून मागच्या वर्षीच्या तुलनेत प्रचंड वाढताना दिसणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव तेजीत राहतील. यामुळे देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते तेजी. दुसरीकडे सरकारची सोयाबीन विक्री ही एक डिसेंबरपासून अक्षरशः प्रचंड प्रमाणात धुवाधार रीतीने सुरू होईल. यामुळे सरकारची खरेदी, व्यापाऱ्यांची खरेदी, ऑइल मिलवाल्यांची खरेदी याच्यामुळे एक तारखेपासून मागणी व पुरवठ्यात भयंकर गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप व आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो बाजारभाव आपल्याला इथून पंधरा डिसेंबरपर्यंत कमीत कमी चार हजार चारशे ते जास्तीत चार हजार आठशे दरम्यान दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार स्वाभाविक आहे आपल्या मनात येणं. तर अशा परिस्थितीत काय करायचं, जर खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं असेल तर आपण पाच हजाराच्या आसपास सोयाबीन गेले की तिथं एक टप्पा पन्नास टक्क्याचा विकायचा आणि बाकी पन्नास टक्के येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचं, ज्यामुळे होतो आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. आणि जर शक्य असेल तर हमी भावावरती सरकारला सोयाबीन विक्री करून टाकू शकतात. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात आपण बघितलं की पंधरा डिसेंबरपर्यंत दर कसे राहू शकतात. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आता उदय लाड मानतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.